विसर्जन मिरवणुकीला आता सुरुवात होतीये. दगडूशेठ हलवाई Ganpati मंदिरासमोर केरळचं वाद्य जे आहे ते वाजवलं जात आहे. चंडम असं याला म्हटलं जातं आणि चंडवाद्य जे आहे ते केरळी लोक वाजवत असतात. आता जर आपण बघितलं तर हे सर्व लोक केरळमधून दगडूशेठच्या Ganpati बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी आलेले आहेत आणि आता यांचं वादन जे आहे ते पाहायला मिळत आहे. दरवर्षी एक पथक असतं, या वर्षी यांची तीन पथकं जी आहेत ती आपल्याला पाहायला मिळतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या वर्षी केरळचा पद्मनाभन मंदिराचा देखावा जो आहे तो दगडूशेठ Ganpati मंदिराने सादर केलेला होता आणि त्याला साजेसं असं वाद्य जे आहे ते या ठिकाणी वाजवलं जातं. आता जर बघितलं तर पूर्ण लाईन मध्ये हे सर्व केरळी वादक जे आहे ते चंडा वाद्य जे आहे ते वाजवतात. त्याचबरोबर एका मागं झांज ज्या आहेत त्या वाजवल्या जातात आणि समोर सनई जी आहे ती वाजवली जाते आणि मागे केरळची तुतारी जी आहे ती वाजवली जाते. म्हणजे या वर्षी एक वेगळं वाद्य जे आहे ते पुणेकरांना अनुभवायला मिळालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीतच या वर्षी केरळचा देखावा आणि दगडूशेठ बाप्पाला एक वेगळा रथ जो आहे, विनायक रथ जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे आणि या विनायक रथावरती केरळच्याच मंदिराची प्रतिकृती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या ठिकाणी एक वेगळं वाद्य जे आहे ते आपल्याला अनुभवायला मिळतं. कॅमेरामॅन प्रवीण सागरावर, Saam TV, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.